आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. आजचा शेतकरी हा केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे पिचलेला आहे. महात्मा फुले यांनी 1883 मध्ये शेतकऱ्यांच्या अवस्थेचे एवढे प्रभावी आणि वास्तवदर्शी चित्रण महात्मा फुले यांनी केले आहे, त्याला तोड नाही. वर्तमानात यात किंचितही बदल झालेला नाही. त्यामुळे या चुकीच्या शेतीविषयक धोरणांच्या विरोधात हाच असूड उगारण्याची वेळ आली असल्याचं प्रतिपादन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं आहे. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर कोल्हे यांनी फुलेवाड्यात अभिवादन केलंय. यावेळी खासदार सुप्रिया सुळे, आमदार रवींद्र धंगेकर, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे शहराध्यक्ष प्रशांत जगताप, काँग्रेसचे मोहन जोशी आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी महात्मा फुले लिखित शेतकऱ्यांचा असूड या पुस्तकातील काही भागांचं वाचन केलं. डॉक्टर कोल्हे म्हणाले, फुल्यांनी शेतकऱ्यांची स्थिती स्वतंत्र भारतात अजूनही हलाखीची झाली आहे. महात्मा फुले यांनी 1883 मध्ये शेतकऱ्यांचा असूड हा ग्रंथ लिहिला. शेतकऱ्यांच्या विदारक परिस्थितीचं चित्रण यात करून त्यांच्या विकासाचा मार्गही सांगितला. सध्या कांदा उत्पादक शेतकरी असो की सोयाबीन, दूध उत्पादक शेतकरी असो, केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणांमुळे या शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. अल्पभूधारक शेतकरी हा नागवला जात आहे. त्याविरोधात आवाज उठवणं, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणं हेच महात्मा फुले यांना अभिवादन असेल.
करण्याचं काम डॉक्टर कोल्हे साहेब करणार आहेत. त्या तीच खऱ्या अर्थाने महात्मा ज्योतिबा फुलेंना आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना आदरांजली ठरेल. मी डॉक्टर कोल्हे साहेबांना हे वाचन करावं अशी विनंती करतो. धन्यवाद.
जय शिवराय. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या शेतकऱ्याचा असूड याच्या उपोद्घातात ते त्यांनी लिखाण केले, त्याची फक्त सुरुवात आपल्यासाठी वाचन करतोय. विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. उद्देश शूद्र शेतकरी हल्ली इतक्या दैन्यवान्या स्थितीस येऊन पोचल्याची धर्म व राज्य संबंधी अनेक कारणं आहेत. त्यापैकी थोड्या बहुतांचं विवेचन करण्याच्या हेतूने पुढील ग्रंथ रचलाय. महात्मा फुले शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये 1883 मध्ये जे लिहितात हे स्वतंत्र भारतातल्या शेतकऱ्यांचं दुर्दैव आहे की 2024 साली सुद्धा 1883 साली इंग्रजांच्या जुलमी राजवटीत असताना शेतकऱ्यांच्या आसूडमध्ये महात्मा फुलेंनी जे लिहिलंय या संदर्भातलं वास्तव आजही आपल्याला कांदा उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल, दूध उत्पादक शेतकरी असेल, या प्रत्येकाच्या बाबतीत आजही हेच वास्तव पाहायला मिळतं. आणि त्यामुळेच पुन्हा हा जो शेतकऱ्याचा आसूड आहे, हा राज्य व्यवस्था कोणतीही असो, परकीय असो किंवा स्वकीय असो, हा शेतकऱ्याचा आसूड शेतकऱ्यांच्या भल्यासाठी उचलला गेला पाहिजे. हीच मानवंदना महात्मा फुलेंना त्यांच्या पुण्यतिथी निमित्त आम्ही सर्व त्यांच्या या जयंतीनिमित्त आम्ही सर्वजण महात्मा फुलेंना ही वाहतो आहोत. हा शेतकऱ्याचा असूड शेतकऱ्याच्या भल्यासाठी कडाडला पाहिजे, हीच एक भावना आहे.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, सावित्रीबाई फुलेंचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, अण्णाभाऊ साठे की, फुले शाहू आंबेडकरांचा.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.